अचानक कधीतरी काय होतं की आपल्याला idli खावीशी वाटते, पण डाळ तांदूळ भिजत टाकलेले नसतात, ते आंबवलेले नसतात, ते बारीक केलेले नसतात. अशा वेळी काय करायचे, रवा आणि मुगाच्या डाळीची idli करायची. इतकी सुंदर लागते ती idli. सगळ्यात अगोदर आपण रवा अर्धा तास भिजत घालायचा आणि मुगाची डाळ 2 तास भिजत घालायची. 2 तास भिजत घातली तरी चालते, 4-5 तास भिजली तरी चालते. मुगाची डाळ लगेच भिजून जाते. नंतर रवा तसाच असू द्यायचा आणि मुगाची डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची. नंतर त्यात कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं, इनो घालायचं, थोडी हिरवी मिरची घालायची आणि नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आपण इडलीच्या भांड्यात आपण जशा इडल्या लावतो तशा इडल्या लावायच्या. चटणीत मस्त हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, 1 चमचा दही, मीठ हे सगळं घालायचं आणि थोडी शेव घालायची, 2 बर्फाचे खडे घालायचे आणि बारीक करायचं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इतकी सुंदर लागते ही idli की तांदळाच्या इडलीलासुद्धा मागे टाकेल ही idli. आणि please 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 video जर आवडली तर like, share, follow, comment, subscribe नक्की करा. बाय.